Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्या घरी डब्यासाठी जी बनवतात भेंडी ती मी आपणास दाखवणार आहे. मी माझ्या मुलांना आवडते ती भेंडी डब्याला देत असते, ते डब्बा पूर्ण संपूर्ण येतात, म्हणून मी हे हे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, ही तीनशे ग्रॅम भेंडी आणलेली आहे मी, एकदम छान आहे, कोवळी कोवळी धुवून घेतलेली आहे. हे लाल तिखट आहे, एक टमाटा घालणार आहे, थोडंसं लसूण कापून घेतलेलं आहे, मीठ आहे, जिरा मोहरी आहे आणि दोन कढीपत्त्याचे ढापे आहेत आणि ही कोथिंबीर आहे आणि लागणारे हे तेल आहे. आणि मी आता ही भेंडी का ही भेंडी मी आपणास कट करून दाखवणार. एकदम बारीक बारीक अशी कट करायची, म्हणजे भाजताना एकदम छान होते आणि खाताना पण छान लागत असते. अशी बारीक बारीक एकदम कवळी कवळी भेंडी असल्यामुळे बारीक बारीक कट करून घ्या. मी ही सगळी भेंडी कापून घेतल्यानंतर आपणास आता दाखवते. हे भेंडी मी कट करून घेतलेली आहे, टमाटा पण कट करून घेतलेला आहे, लसूण पण कट करून घेतलेला आहे. हे सगळं माझं तयार करून मिश्रण झालेलं आहे. आपण कधीही भेंडी करताना लोखंडाच्या तव्यामध्ये करायची, म्हणजे खायला मस्त लागते आणि टेस्ट पण येते. मग हा खास तवा मी भाजण्यासाठीच ठेवलेला आहे. ह्या तव्यामुळे आपल्याला लोखंडापासून जे आपल्या शरीराला आयर्न लागतो तो या तव्या तव्या भेंडी भाजल्यापासून भाजल्यानंतर किंवा कुठलाही पदार्थ ह्या तव्यामध्ये घालून भाजल्यानंतर तयार होतो. आता ही मी भेंडी तव्यामध्ये घालते. आता गॅस चालू केलेला आहे. आता भाजते भेंडी, भाजल्यानंतर आपणास दाखवते भेंडी. ही भेंडी माझी भाजून झालेली आहे, एकदम छानपैकी अशी भाजलेली आहे. जादा पण काळी करायची नाही, एकदम असं गवळी गवळी भाजायची, म्हणजे शिजती पण लवकर आणि लागती पण छान. आता ही भेंडी माझी चांगली बारीक गॅस करून घेतला होता. आता मी गॅस बंद केलेला आहे. दोन पळी तेल घालणार आहे. दोन पळी तेल घातल्यानंतर कढीपत्त्याचे पान घालणार आहे. कढीपत्त्याचे पान घातल्यानंतर ह्याच्यामध्ये जिरा आणि मोहरी फोडणीसाठी मी घातलेला आहे. ह्यामध्येच आपण टमाटा भाजून घ्यायचा. हे सगळं मिश्रण एकसारखं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे.
टमाटा माझा भाजून एकदम छान झालेला आहे. फोडणी एकदम छान बसलेली आहे. ह्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या घालते, पण लसणाच्या पाकळ्या आपल्याला एकदम भाजून घ्यायच्या नाही, अशा कच्च्या राहिल्या तर खाण्यात आपल्या येतात आणि एकदम छान लागत असते. म्हणून मी वरून लसणाच्या पाकळ्या चार पाच टाकलेले आहे. हे आपण थोड्याशा भाजून घेत आहे. हे भाजून घेतल्यानंतर आपली फोडणी आता तयार झालेली आहे. लसणाच्या पाकळ्या अशाही खाल्ल्या तरी आरोग्यास चांगला असतो, म्हणून लसणाच्या पाकळ्या मी अशा टाकलेले. आता माझं हे फोडणी एकदम तयार झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये मी भाजून घेतलेली भेंडी घालत आहे. एखादी भेंडी आपल्याला जर किडकी अशी काय वाटली तर कापताना एकदम लक्षपूर्वक कापा आणि काढून टाका. एकदम मस्तपैकी माझी फोडणी तयार झालेली आहे. बघा किती छान माझी भेंडी दिसत आहे ती. ह्याच्यामध्ये मी आता लाल तिखट घातले. लाल तिखट घातल्यानंतर आपल्या चवीनुसार आपण मीठ पण घालू. चवीनुसार मीठ घालायचं म्हणजे एकदम टेस्ट छान येत असते. हे बघा किती मस्त झालेले आहे. ह्याच्यामध्ये मी कापून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर याला चव छान येते. आणि आता आपली भेंडी ही तयार झालेली आहे. ह्याच्यावर आता पाच मिनिटासाठी आपण झाकण घालून ठेवू. मग आपल्या खाण्यास योग्य भेंडी आपली तयार झालेली आहे. झाकण आता काढत आहे. भेंडी माझी शिजून झालेली आहे, एकदम छानपैकी शिजलेली बघा मस्तपैकी. आता मी हे बाउलमध्ये काढून घेत आहे. ही माझी डब्यासाठी भेंडी बनवून तयार झालेली आहे. ही भेंडी खायला एकदम छान लागत असते. तुम्ही एक वेळ ही भेंडी नक्की करून पहा. तुम्ही मी एक भाकरी खात असाल तर ह्याच्याबरोबर तीन चार भाकरी खासाल, इतकी मस्त भेंडी झालेली आहे. माझ्या मुलांना पण ही भेंडी आवडते. तुम्ही नक्की ही भेंडी करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. Thank you.